सातारा, बारामती याचा रिपोर्ट आपणापर्यंत आला असेल, काय सांगाल सर?
आणि जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे.
बरं.
म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असा ट्रेंड आहे.
तिन्ही मतदारसंघ.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाटतानाचे व्हिडिओ जे आहे ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्याचा फटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं?
पैसे वाटले ठीक दिसतंय आणि ठिकठिकाणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आली. काही लोकांनी त्याचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, इलेक्शन कमिशनच्या सुद्धा पाठवले. आजपर्यंत त्या मतदारसंघात पैसे वाटप ही कल्पना कधीही नव्हती. ती आम्ही हल्लीच पाहिली, पहिल्यांदाच पाहिली. हे नवीन कल्चर राजकारणात येतं आहे, त्याचा विचार करावा लागेल नंतर शांतपणाने.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला दिलेली मुलाखत.
साहेब, इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही. इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल, असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात.
असं आहे की अमित शहा जे सांगतात त्याला काय अर्थ नाही. अमित शहानी आठवावं, त्यांच्याच पदाची मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री झाले त्यावेळी काही त्यांचं नाव पुढं केलेलं नव्हतं, तसं निर्णय घेतला नव्हता.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षांच्या बाबतीत, नेमकं आपल्या मनात काय भावना होतात? कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील, नेमकं काय?
आणि सरसकट असं नाही. कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत.
बर.
उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकत्र काम करतात.
बरोबर.
आयडिओलॉजी गांधी नेहरूंची आहे, तर तिथं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा, हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाढली तर आश्चर्य नाही.
बरोबर सर.
साहेब, गुजरातमध्ये बूथ
साहेब, आज सकाळी अजित पवारांची पत्रकार
कॅप्चर करून तिथं मतदान करण्यात आलं असल्याची माहिती समोर येते आहे. काय सांगाल?
आणि असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या आता जिथे जिथे राज्य किंवा त्यांचे शक्तिस्थान आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी या अनेक ठिकाणी आलेल्या आहेत. महाराष्ट्रातून सुद्धा आलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने त्याची नोंद घ्यावी.
साहेब, भाजपसोबत जायचा आमच्या पक्षाचा निर्णय झालेला नव्हता असं तुम्ही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलत होता. नक्की काय विषय?
काही प्रश्नच नाही.
काही झालं तर आम्ही गांधी नेहरूचा विचार आणि भाजपचा विचार त्याच्यात काही साम्य नाही.
साहेब,
अजितदादा म्हणतायत की तुम्ही अगोदर तसा निर्णय घेतलेला होता, तशी तुम्ही दिल्लीलाही गेलेला होता.
साहेब, त्यालाच अनुषंगानं 6 बैठका दिल्लीमध्ये झाल्या आणि तुम्हाला
आणि ह्याला मी स्वतः साक्षीदार आहे.
आमच्यातले काही सहकारी त्या मताचे होते, मी अनेकदा सांगितलं, त्यांनी चर्चा करायची ते करा, पण निर्णय शेवटी पक्ष घेईल आणि तो पक्षाचा निर्णय ते म्हणतात त्याप्रमाणे नव्हता.
साहेब, अजित पवारांनी आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की पवार साहेबांचे स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं, काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात. उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्याबद्दल बोलतो की त्यांच्या पक्ष विलिनीकरणाचा जो
काय नाही, उद्धव साहेबांनी मी काय बोललो?
शिवसेना पक्ष विलिनीकरणाच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता.
अजिबात नाही. शिवसेना ही स्वतंत्र संघटना आहे, ते सहकारी म्हणून काम करतात, पण त्यांनी अस्तित्व त्यांचं स्वतंत्र आहे.
साहेब, अडाणी आणि अंबानीने असा आरोप केलाय त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगानं की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील.
ते त्यांना विचार.
साहेब, अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला आहे असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट केले, त्याबद्दल काय आपलं?
नाही, म्हणजे आतापर्यंत अदानी अंबानी हे कोणाचे दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलट ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच हे काँग्रेसवर ढकलायला लागले.
साहेब, आपल्यावरती
चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून बारामतीमध्ये अशा स्टाईल
चुटकी म्हणण्यापेक्षा साहेब
साहेब, दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजितदादांचे लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
मला नाही माहिती ते काय म्हणजे.
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात एक दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत. इतक्या 15 दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चाललं नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्या बाबतीत?
त्यांनाच विचारा ना, मी काय सांगणार?
पण त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते.
तुमची काळजी त्यांना जास्त
जास्त वाटायला लागली आता.
असं तुमच्या काळजीपोटी ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये, त्यांना
त्रास देऊ नये.
मला कुणी त्रास देत नाही. जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांचं काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे.
साहेब 1980 पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवलंय, आंदोलन आणि चळवळी मोडीत काढण्याचं काम केलं असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
ते ठीक आहे, त्यांना त्याचा विचार.
साहेब,
मला काही या चळवळीचा त्यांचा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर देणं किंवा भाष्य करणं आवश्यक.
राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल अशी तुम्ही काल बोलला, म्हणजे होईल का तसं?
मी बोललेलं नाही, मी असं म्हणलेलं नाही.
त्याला काय मुहूर्त वगैरे
मी असं म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जवळपास 2001 पासून आजपर्यंत एकत्र काम करतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोघे एकत्र होते. मागच्या मंत्रिमंडळामध्ये.